नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील CID मालिका प्रेक्षक खूप आवडीने पाहतात. या शोचे प्रेक्षकांच्या मनात एक वेगळे स्थान आहे. विशेषतः 90च्या दशकातील जी मुले ही मालिका पाहत मोठी झाली आहेत त्यांच्यासाठी हा शो खूप खास आहे. या शोमधील सर्वच कलाकारांना लोक खूप पसंत करतात. इन्स्पेक्टर अभिजीतची भूमिका साकारणारा आदित्य श्रीवास्तव आजही या शोमधील आवडत्या कलाकारांपैकी एक आहे. नुकताच नवरदेवाच्या वेशातील आदित्य श्रीवास्तवचा एक व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे, ज्यामुळे तो चर्चेत आला आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर काही लोकांना असे वाटत आहे की अभिजीत लग्न करत आहे, पण या व्हिडिओ मागील सत्य काय आहे हे जाणून घेऊया. मिळालेल्या माहितीनुसार आदित्य श्रीवास्तव यांचं लग्न अनेक वर्षांपूर्वी झाले आहे. त्यांना आरुषी आणि अद्विका या दोन मुली आहेत. सोशल मीडियावर जो व्हिडिओ व्हायरल होत आहे त्यात आदित्य श्रीवास्तवची पत्नी मानसी श्रीवास्तव देखील उपस्थित आहे. अभिजीत हा नवरदेवाचा पोशाख परिधान करून लग्न करत नसून तो त्यांची 25व्या लग्नाचा वाढदिवस साजरा करत आहे. त्यांनी 22 नोव्हेंबर रोजी त्यांच्या लग्नाचा वाढदिवस साजरा केला. यावेळी अभिजीत आणि मानसी दोघेही खूप सुंदर दिसत होते. CID व्यतिरिक्त आदित्य श्रीवास्तवला कालो, भक्षक आणि सुपर 30 यांसारख्या चित्रपटांमध्येही पाहिले गेले.